दहिवडी येथे शिवस्वराज्य यात्रेनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. नमस्कार, काय सांगाल, आज शिवस्वराज्य यात्रा संपन्न झाली, अमोल कोल्हे आले होते, जयंत पाटील आले होते, तालुक्यातील बरेच नेते आले होते, काय एकंदरीत?
ही खूप छान आणि खूप सुंदर ही शिवस्वराज्य यात्रा संपन्न झाली. लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आणि एकूणच जनतेचा कौल असा येत आहे की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आणि परिवर्तनाची ही लाट आहे. त्यामुळे यावेळेस नक्कीच बदल होणार आहे.
एकंदरीत आता man खटावमधून बरेच जण निवडणुकीची तयारी करतायत. काय कोणता चेहरा तुम्ही पसंत कराल, कोणाला उमेदवारी मिळाली पाहिजे?
आम्ही जनतेमध्ये फिरतो तर जनतेचा कौल म्हणजे युवकांमध्ये असतो, महिलांमध्ये असतो, अगदी शेतकऱ्यांमध्येही असतो. पण सगळ्यांचं मत असं येत आहे की prabhakar Deshmukh यांना उमेदवारी मिळेल, कारण अत्यंत सुसंस्कृत, वैचारिक आणि आता मान खटावच्या जनतेला ज्यांची अत्यंत गरज आहे असं एक प्रगल्भ नेतृत्व म्हणजे prabhakar Deshmukh साहेब आहेत आणि त्यांनाच उमेदवारी मिळेल आणि प्रचंड मतांनी ते निवडून येतील. आत्ताच्या ज्या सरकारची जी धोरणं आहेत ती पूर्णपणे म्हणजे लहान मुले असतील, युवक युवती असतील, महिला असतील, शेतकरी असतील किंवा वयोवृद्ध असतील, यांच्या विकासासाठी किंवा तरुणांच्या काय त्यांना उद्योग रोजगार असतील किंवा वयस्कर माणसांचं आरोग्य असतील, लहान मुलांचे शिक्षण असतील, महिलांचं सबलीकरण असेल, या कुठल्याच बाबतीत हे सरकार यशस्वी वाटत नाहीये असं जनतेचा कौल येतोय. त्यामुळे आत्ताच परिवर्तन हे होणारच.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.